महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
दिवसेंदिवस भुरट्या चोऱ्या वाढू लागलेल्या आहेत. पिंपरी पेंढारच्या गटवाडी या ठिकाणी दिवसा 1:45च्या सुमारास चोरी झालेली आहे. नेमकी घटना काय घडली, ही आजी कुठं होते, आपण जरा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मावशी, तुमचं काय नाव?
मीराबाई दत्तात्रय कुठे.
मीराबाई दत्तात्रय कुठे. आता हे घर, याच ठिकाणी चोरी झाली. साधारण किती वाजता?
2, 2:15 शेजारी.
काय घडलं नेमकं आणि तुम्ही कुठं होता?
अहो, मी शेजारी शेतामध्ये खुरपीत होते. मला दरवाजे ओढून घेतलेलं होतं. मला काही कसलाच आवाजच आला नाही.
दरवाजाला कडी लावली होती?
नाही, आता इथं समोर असल्यामुळं कासराच्या अंतरावर मी
दरवाजा उघडा अच्छा, लोटून घेतलेला.
ओढून घेतलं होतं फक्त. हा हा हा.
मग काय घडलं?
मग आतमध्ये कधी गेले, काय आले बाहेर, मला काही तपास नाही. या समोर हा.
म्हणजे चोरटे चोरून करून गेले का शेजारी पाजाऱ्याने डल्ला मारला?
आता ते शेजारी पाजारी नाही सांगता यायचं, पण ते गाडीवर जाताना मी बघितले.
अच्छा, दोघे जण जाताना पाहिलं?
तिघ जण एका गाडीवर होते.
तिघे जण होते.
हा, एका गाडीवर.
इथं गाडी उभी केली होती?
पुढं केली ती मी नाही बघितली, इथं म्हणत्यात केली होती. मला त्या नेटच्या आडमुळं काही दिसलं नाही, पण तिघ जण जाताना मी बघितले, त्यांच्या तोंडाला मार.
काय काय गेलं घरामधून?
6.5 तोळं गेले.
6.5 तोळे सोने?
हा, सोनं.
काय दागिने होते?
मंगळसूत्र, आता ते दागिनं मंगळसूत्र, लक्ष्मी हार, काही कानातलं असं ना, आता काही मला एवढं सांगता यायचं नाही.
त्याला कपाट असेल, त्याला कुलूप असेल.
कुलूप लावलेलंच नव्हतं, चावी आहे, तुम्हाला पाहिजे आतमध्ये दाखवते मी.
हा, आपण आतमध्ये पाहणार आहे. मग तुम्हाला कधी कळलं आपली चोरी झाली घरामध्ये?
अहो, मी घरात ते गेली ना, आम्ही घरात आले. माझ्या संग ते शेजारचं पोरगं होतं आणि आमच्या घरात दुसरं कोणी नाही, मी एकटीच आहे. माझ्या मिस्टरला पॅरले झालं, ते पाठीमागे. मग तो म्हणला, नाही अजय, घरात जाऊन बघ, हे माणसं घरातून बाहेर जाताना मी बघितलं.
कोण, कुठला मुलगा म्हणून?
समोरचा पोरगा.
त्याला जरा बोलवतं का त्या मुलाला जरा?
नाही, तो ओतूरला गेला. पोलीस.
अच्छा, उतरून पोलीस स्टेशनला गेला.
हा. कुठंतरी गेलं. मग त्यांनी मला बोलावलं, मी तिथून इकडे आले, चपला पण तिथंच काढून ठेवल्या. इथं आले, घरात बघितलं तर सगळा पसारा, आम्ही कशाला हात नाही लावला. मग त्यांनीच फोन बिन केलं, मी हे काही केलं नाही.
काय पैसे वगैरे गेले?
पैसे गेले, दागिने गेले.
पैसे किती होते?
पैसे काय हजारच रुपये होते, ज्यादा नाही गेले पैसे.
काय आजूबाजूच्या कोणावर संशय वगैरे?
नाही, तसं संशय नाही आपल्याला कोणता.
चला, आपण तुमच्या घरामध्ये जाऊ. जर भर दिवसात चोऱ्या होत असतील तर काय करायचं लोकांनी, असा एक प्रश्न आहे. शेजारी शेतामध्ये काम करत असताना या मावशींच्या घरामध्ये चोरी झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहतोय, इथं उचकपाचक केलेली आहे, कपाट उचकलेलं आहे. या कपाटामधून सगळे दागिने काढलेले आहेत. पैसे हजारेक रुपये गेलेत.
दुर्दैव आहे. सध्या पंढरीची वारी सुरू आहे, पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तिकडं आहे. असं असतानाही दुसरीकडं चोरटे वेगवेगळ्या पद्धतीनं शक्कल वापरतात. इथं आपण पाहतोय हे सगळं उचकलेलं दिसतंय. पोलीस या ठिकाणी आले. मावशी, पोलिसांना कोणी सांगितलं मग?
पोलिसांना
पोलिसाला
फोन केला
सर आले होते.
सर ओतूरवरून
होता.
कोण सर?
याही होते.
यांची सुनबाई या अण्णासाहेब वगैरे कॉलेजला आहे, त्यांना आम्ही फोन करून बोलवलं आणि त्यांच्या बरोबर जे सोबत सर होते त्या सरांनी मग इन्फॉर्मेशन करून त्यांना कळवलं.
सुनबाई आहे, जे प्रिन्सिपल आहेत ना, शिरसाट सर, त्यांनी फोन केला होता.
प्रिन्सिपल होते त्यांच्यासोबत
तर त्यांनी कळलं.
आणि त्यांनी त्यांना सोबत घेऊन कळालं.
हे कसं, हे पिंपरीच्या हद्दीत येतं, रस्त्याच्या पलीकडे पिंपळवंडी येतं, इथं ओतूरचं आहे आणि ओतूरला तिकडं
पिंपरी आणि पिंपळवंडीच्या सरहद्दीवरती हा कार्यक्रम आहे.
आता उत्तरच्या आधी इथं आपण पाहतोय, तर आपण हात लावणार नाही, परंतु कपाट उचकलेलं आहे. इकडचं कपाट सुद्धा उचकलेलं आहे. ह्या कपाटामधून त्यांनी साहित्य किंवा दागिने कसे काढले माहीत नाही. चोरटे सराईत असतील माहीत नाही, परंतु एक निश्चित आहे, या चोरट्यांनी त्यांना कदाचित इथली वस्तुस्थिती माहिती असावी किंवा आजी बाहेर आहेत याचीही त्यांना कल्पना असावी, म्हणून ही चोरी झाली असावी, असंही प्रथमदर्शनी बोललं जातंय.
तिकडं पलीकडे पण आहे, इकडे पण आहे ना.
आता पोलीस याचा शोध घेतील तेव्हा घेतील, परंतु एक नक्की आहे, हे जे तीन चोरटे होते यांनी काय पाळत राखली का, त्यांना नेमकं समजलं कसं? याही बाजूचं कपाट उचकलेलं आहे, यातील सुद्धा दागिने चोरी गेलेले आहेत. मावशी, आता हे जे कपाट आहे हे घर कोणाचं?
सगळं
सगळं सगळं
सगळे आमचंच, म्हणजे
घर एकच.
मग तिकडं कपाट वेगळं, इकडं कपाट वेगळं.
सुनबाई सुनबाई
सुनबाई हे जुनं होतं.
ते सुनबाईचं आहे आणि हे जुनं कपाट आहे. सुनबाईचं आता नवीन आहे ना.
हे सासूबाईचं आहे.
काय सुनबाईचं नाव?
रत्नमाला अमित कुठे.
मग तो दोन वेगवेगळी कपाट, त्याचं काही कारण वेगळं नाही ना?
नाही, वेगळं कारण नाही.
नाही नाही नाही, काहीच नाही.
आता हे जुनं आहे, आता त्यांना लग्नात मिळालं मग ते झोपते त्याच रूममध्ये त्यांचं.
6 तोळे जे दागिने गेले, कुठल्या कुठल्या वस्तू होत्या? म्हणजे मंगळसूत्र, कुड्या वगैरे असं काय होतं?
मंगळसूत्र, लक्ष्मी हार, अजून काय मला वाटते 3
मंगळसूत्र किती तोळ्याचं होतं?
3 तोळ्याचं म्हणले.
तोळ्याचं काही सगळे सात.
तुमचं का सुनबाईचं?
सुनबाईचं, माझं नाही काही गेलं, माझं हे इथं अडकवलं होतं राहिलं होतं.
लक्ष्मी हार, लक्ष्मी हार किती तोळ्याचा होता?
3 तोळ्याचा होता कानातलं, लक्ष्मी हार 3 तोळ्याचा होता. मागाशी मॅडमला सांगितलं तिने.
हा, ते मला नाही सांग.
तुम्हाला माहित ना, ना मावशींना माहित?
आता मगाशी बोलत होते ना.
नाही नाही, आता मॅडमनी हे केलं ना त्याच्यामुळं.
अच्छा, बोलत होते.
हा,
आता मला एक सांगा, म्हणजे गैरसमज नको, एवढं सोनं आपण घरात ठेवतो कशासाठी?
अहो आता ही वडसावित्रीची पौर्णिमा झाली ना, त्यावेळेस घातलं आणि परत जागेवर राहिलं ना, ते कपाटातच राहिलं, बाकी काही नाही. पाहिजे तर तिला आता तिला पण विचारा.
आजूबाजूच्या लोकांवर कोणाचं म्हणजे कोणावर काही संशय वगैरे?
नाही.
मग तुम्ही काय सांगाल, आता जर दिवसा ढवळ्या चोऱ्या होत आहेत, काय लोकांनी काय करायचं? म्हणजे शेती करायची, शेतात काबड कष्ट करायचं, राखण राहायचं का? तुम्ही काय सांगाल?
तर किती कुठं कुठं राखण राहायचं असं पण आहे ना. आता हे बघा, हे तिकडे खत घालत होते, आता हे पण खत घालायला गेले, हे खुरपत होते.
शेती आहे सगळं, शेतीत असतं.
पण आता एवढे दागिने घरी ठेवणं योग्य वाटतं?
नाही, आता ते योग्य नाहीये, पण आता काही सणानिमित्त आणले होते आणि ते राहिले असं त्यांचं म्हणणं आहे. पण घरात ठेवणं आजकालच्या याच्यात ते बरोबर नाहीच आहे आता.
दोघं शिक्षित असल्यामुळे त्यांना टाइम नाही मिळाला.
काय तुम्ही काय सांगाल? आता दिवसा ढवळ्यात चोरी होते, कपाट उचक पाचक केलं, ओळखीचे चोर असतील का किंवा त्यांनी पाळत ठेवली का, रेकी केली का?
वाणी साहेब, आम्ही एवढंच सांगू शकतो का इथं परवाच्या दिवशी संध्याकाळी रात्रीच्या 2 वाजता दोन मोटरसायकली खाली गेल्या. त्यांनी तिघांनी पण सहा एका मोटरसायकलवर तिघ जण होती आणि मोटरसायकलवरती असणाऱ्यांनी तोंड बांधलेली होती.
6 जण तोंड बांधले.
असे हं?
रात्री किती वाजता?
रात्री 2 वाजता.
2 वाजता गेलेले चोर दिवसा इथं येतात, त्यांनी दिवसा त्याची रेकी केली असेल ना, इथं कोण नसतं किंवा हे शिक्षक नोकरीवर जातात.
हो, नाही नाही, हे रेकी केलीच असेल, कारण हे शिक्षक आहेत दोघे पण नवरा बायको, एक जण खेडला आहे आणि एक जण ओतूरला आहे. तर त्यांनी निश्चितपणाने रेखी केली असेल. ही आजी ह्या बाजूलाच होते आणि बाबांना पॅरलिस झाला, ते पाठीमागच्याच बाजूला असतात.
सासऱ्यांना पॅरालिसिस झाले.
या कपाटाचा आवाज सुद्धा झाला नाही त्यांना, दरवाजाचा सुद्धा आवाज आलेला नाही.
आता चोरटे दिवसा आले असं काय असू शकतं का? स्थानिक लोकांचा सुद्धा किंवा कोणाचा तरी याच्यात सहभाग असेल?
नाही, असं तर इथली तर काही परिस्थिती तशी नाही. इथली लोक आजपर्यंत पहिल्यांदाच अशी सोन्याची चोरी या माळ्यामध्ये झालेली.
आजपर्यंत कधी झालीच नाही.
इथून पाठीमागे एकदा 10-15 वर्षापूर्वी बंबांची चोरी झाली, तर एकाच वेळेला 9-10 बंब गेले होते प्रत्येकाचे जवळपास, आणि ते रात्रीचे गेले होते. अशी दिवसा पहिलीच वेळ आहे या ठिकाणी. आणि शिवाय भर रस्त्यात भर वस्तीमध्ये चोरी होती. आम्हाला सुद्धा याची बाब आहे का आज आम्ही सुद्धा प्रत्येकजण शेतामध्ये कामाला जातो, आमची अशी रोडला घर आहेत, आम्ही करायचं काय याच्यासाठी?
जे दागिने चोरी गेले साधारण 4-5 लाख रुपये किमतीचे असतील.
अहो, तर 6.5 तोळे दागिने 6 लाख रुपये किमतीचे झाले आज.
अच्छा, तुम्ही सध्याचा बाजारभाव पकडता.
सध्याचा बाजारभाव 6 लाख रुपयाच्या पेक्षा पण जास्त बाजारभावाचे दागिने आहेत.
काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी?
पोलीस प्रशासनाने सतर्क राहिलं पाहिजे. दिवसा हे जे चोर इकडे तिकडे हिंडतात यांच्यावरती बंदोबस्त केला पाहिजे.
ते
काय होतं?
थोडंसं
कोणाचं घर आहे?
नाही नाही, काय होतं, CCTVचे फुटेज आहेत मग किंवा हे संशयित आरोपी आहेत, हे ज्या वेळेला धरले जातात यांच्याकडून सगळी वसुली करून इतकाच वर थांबून उपयोग नाही आहे.
CCTV वगैरे चेक करून वगैरे.
तर यांना कमीत कमी आहे ना कोणत्या तरी पद्धतीची अशी कडक शिक्षा झाली पाहिजे का त्यांना पळता आलं नाही पाहिजे किंवा दुसऱ्याच्या चोऱ्या करायला आपल्याला त्यांचे हात छाटले पाहिजेत, इथपर्यंतची शिक्षा त्यांना झाली पाहिजे.
कुठला मळा?
हा गटवाडी.
गटवाडी मळा. काय नाव या कुटुंबाचं?
ह्या कुटुंबाचं नाव मीराबाई दत्तात्रय कुटे ह्या आजी, या कुटुंबाच्या कुटुंब प्रमुख. त्यांचे चिरंजीव अमित दत्तात्रय कुटे सर ते खेडला असतात आणि रत्नमाला अमित कुटे ह्या अण्णासाहेब वगैरे कॉलेजवर असतात. आणि जे बाबा आहेत ते बाबांना पेअरलिसिस झालेलं आहे, ते पाठीमागच असतात इथंच घरी.
रत्नमाला अमित कुटे यांचे दागिने गेले.
यांचे दागिने गेले रत्नमाला अमित कुटे.
आता दोन खोल्या आहेत, दोन खोल्यांमध्ये वेगवेगळी कपाटं आहेत. हे चोरट्यांना काही समजलं असेल, पुन्हा माझा तोच प्रश्न, स्थानिक कोणाचा सहभाग असेल का?
आता तसं तर काही स्थानिकांचा सहभाग असेल असं आम्हालाही वाटत नाही आणि त्यांना पण वाटत नाही, परंतु विषय असा आहे का त्यांनी घरात एंट्री केली, दोन दरवाजे आहेत, दोन बाजूला दोघ जण जर आले असतील आणि दोघांनी जर खाडलं असेल, कारण एक जण बाहेरच उभा होता, ज्या मुलांनी समोरून पाहिलं, समोरून ज्यांनी पाहिलं तो एक जण तिथं तोंड बांधलेला दरवाजापाशी उभा होता, त्यांनी दरवाजाच्या समोरच गाडी लावलेली होती.
म्हणजे बाहेरून कोणी येतंय का?
तेव्हा का सर पण आलेले आहेत आता.
ते बाहेर आले, पोलीस पण त्यांनी बघितलं ना, ते पण आले.
सर, काय तुम्ही काय पाहिलं, तुम्ही काय सांगाल किंवा एवढे दागिने घरी ठेवणं कितपत योग्य?
नाही, मी जरा मला जरा यायला लेट झाला आता.
नाही, ठीक आहे, घटना दुर्दैवी आहे, पण 5-7 तोळे दागिने सध्याची परिस्थिती पाहता आपण घरी ठेवणं योग्य वाटतं का?
योग्य नाही, पण आता काही कारणास्तव ठेवावे लागतात, सणामुळे ठेवावे लागतात, बाकी काही नाही.
आता याच्यामध्ये स्थानिक कोणाचा सहभाग असू शकतो का किंवा काही रेकी झाली असेल का?
स्थानिकबद्दल काही सांगू शकत नाही, म्हणजे काही आता एवढे कुणावरती आपण आरोप पण नाही करू शकत.
दागिने आईचे का पत्नीचे?
पत्नीचे.
मग तिकडं वेगळं कपाट, इकडं वेगळं कपाट, काय त्याचं नेमकं?
इकडं आई, ते आईचं इकडं आहे आणि पत्नीचं तिकडे त्या साईडला
तर चोरी झाली, पोलीस त्याचा शोध घेतील. इतर शेतामध्ये राहणाऱ्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल, काय आवाहन कराल?
आहे. सावध राहिलं पाहिजे आता आपल्या पद्धतीने. जेवढं आता आपण जनरल विचार करतो रात्रीची चोरी होते, ही दिवसा पण झाली आता, तर सावध राहणं गरजेचं आहे प्रत्येकाने.
आता तुमच्या आई बाजूच्या ठिकाणी खुरपत होत्या, चोरटे येतात, आतमध्ये दोघे जण जातात, एक जण बाहेर थांबतो. पुन्हा स्थानिक लोकांचा कोणाचा सहभाग असेल का?
स्थानिक तर काही म्हणजे आयडिया नाही, काही सांगू शकत नाही स्थानिकबद्दल.
आपण पाहतोय जर भर दिवसा, हा काय म्हणाले,
सध्या तरी इथं असं काही झालेलं नाही ना आपल्या एरियामध्ये, त्याच्यामुळे नाही सांगू शकत काही सर.
या चोरीमध्ये स्थानिक कोणाचा सहभाग आहे का, रेकी अगोदर झाली का किंवा काय आहे याचा छडा पोलीस निश्चित लावतील. परंतु जर दिवसा ढवळ्या चोऱ्या होऊ लागल्या तर हे दुर्दैव आहे. आता पोलीस याचा छडा लावतील, परंतु आजी शेजारच्या वावरामध्ये जातात, त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करतात आणि इथे चोरी होते उशिरा, याबाबतची सगळी चर्चा सगळीकडे होत राहते. जर असे दिवसा ढवळ्या चोऱ्या झाल्या तर शेतकरी वर्गाने काय करायचं? पोलीस प्रशासनाचा नक्की शोध घेईल. ज्या मुलांनी पाहिलं तो मुलगाही कदाचित त्या चोरट्यांना ओळखील, पुढे काय जे जे होईल ते होईल, परंतु एवढे दागिने घरामध्ये ठेवणं उचित नाही. दिवस थोडेसे अडचणीचे आहेत. आपल्यासोबत मोरे साहेब आहेत. मोरे सर, तुम्ही काय सांगाल? आता दिवसा ढवळ्या चोरी झाली, 5-7 तोळे दागिने चोरीला गेले, माहिती कळताच आपण तात्काळ इथे आले, काय अपडेट आहेत?
जवळपास 2:30च्या दरम्यानची चोरी आहे. आम्हाला माहिती मिळाली, त्यामुळे आम्ही तात्काळ घटनास्थळी हजर झालो. माहिती घेतली असता इथील रहिवासी यांनी सांगितले की तीन मुलं होती आणि एक दोन मुलगा आतमध्ये येणं जाणं करत होता. तेव्हा इथल्या रहिवाशांना संशय आला, म्हणून त्यांनी आजीला जाऊन भेटलं, तुमच्या घरी पाहुणे वगैरे आले आहे का? तर त्या नाही बोलल्या त्यांना. तर नंतर त्यांच्या लक्षात आलं की काहीतरी अनुचित प्रकार घडलेला आहे. तर आत जाऊन बघितलं असता कपाट आहे, लोखंडी कपाट आहे, लाकडी कपाट आहे, त्यामधील जवळपास 6 तोळे आणि नगदी 1000-1500 रुपये अशी कॅश चोरी गेलेली आहे. सदर आरोपीचा आम्ही शोध घेत आहे, CCTV footage check करत आहे आणि सदरचा गुन्हा उघडीस करण्याचा प्रयत्न करत आहे.
सर, ज्या मुलाने त्या लोकांना पाहिलं तिघांना गाडीवर जाताना, त्या मुलाने काय अपडेट दिले?
आम्ही त्यांना विचारलं, पण त्यांनी तोंडाला मास्क बांधलेले होते आणि गाडीचा नंबर दोन्ही साईडला गाडीचा नंबर मागून येत नव्हता आणि समोरून नंबर नव्हता आहे. युनिकॉर्न सांगतात, युनिकॉर्न गाडी होती. त्याबद्दल आम्ही शोध घेऊन पुढील कारवाई करत आहे.
सर, आता तपासामध्ये सत्य लोकांच्या पुढे येईल, परंतु लोकांनी दागिने घरी ठेवणं योग्य आहे का, किंवा तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
नाही, शक्यतो जास्त प्रमाणात आपले दागिने घरी ठेवायलाच नाही पाहिजे. बँकेचं लॉकर आहे, यामध्ये आपण दागिने ठेवा असे आम्ही जनतेला आव्हान करतो आहे. आणि काही मोजके दागिने असतात ते आपण घरी ठेवून त्याची निगराणी आपणच करायला पाहिजे. शक्यतो आजकाल शेतातले कामं चालू आहेत, कोण कुठे जातं काय याची शक्यता सांगता येत नाही, पण घराला लॉक लावणे हे आपलं कर्तव्य आहे.
पिंपरी पेंढारच्या हद्दीमध्ये दिवसा ढवळ्या जर या ठिकाणी चोरी होते, दागिने चोरी जातात, ज्यांचे दागिने चोरी गेले ते ताई आपल्यासोबत आहे. ताई, काय नेमकं घडलं आणि एवढे दागिने तुम्ही घरी कशासाठी ठेवले होते?
जनरली दागिने घरीच असतात, कपाटामध्ये लॉकरला असतात आणि घरामध्ये माणसं आहेत त्यामुळे लॉकरला ठेवतो आम्ही. पण आम्ही जॉबला आहे, दोघे पण बाहेर असतो. आई आणि माझे सासू सासरे घरी असतात फक्त. पण असं काही अंदाज कधीच मनामध्ये पण नाही ना, असं अचानक आणि दिवसा एवढं काही होईल असं काही अंदाजच नव्हता.
मग आता तुमच्या दागिन्यांचा शोध लागेल, पोलीस शोध घेतील, परंतु इतर नागरिकांना तर तुम्ही काय आवाहन कराल, एवढे दागिने घरी ठेवणं योग्य का?
नाही, सतर्कता बाळगायला हवी, पण आता हा वैयक्तिक प्रश्न आहे. पण म्हणजे खुलेआम एवढं होत असेल तर म्हणजे लोकांमध्ये भीती काही राहिलेलीच नाही आहे आता.
शेतकरी बांधवांना, तुम्ही काबाड कष्ट करता, शेतामध्ये काम करता आणि अशा प्रकारे चोरी होणं उचित नाही. पण एक निश्चित आपल्याला आव्हान आहे की आता चोर वेगवेगळ्या पद्धतीनं चोऱ्या करण्याचे फंडा वापरतायत. घरामध्ये दागिने जे गरजेचे आहेत तेवढेच घरामध्ये ठेवा, बाकीचे सुरक्षित लॉकरमध्ये ठेवा की जेणेकरून अशा प्रकारची घटना होणार नाही. ज्या मुलाने हा प्रकार पाहिलेला आहे त्याच्याकडनं ही सगळी माहिती तर आपल्याला मिळेलच. भाऊ, तुम्ही पाहिलं का? नेमकं काय तुम्ही पाहिलं, तुमच्या निदर्शनामध्ये काय आलं?
मी खिडकीतून पाहिलं, तीन जण म्हणजे एकच जण दिसत होता.
किती वाजता?
एक 2-2:05च्या दरम्यान.
तुम्ही कुठे राहता?
मी इथं समोर.
हे घर?
हा.
अच्छा, ते घर दाखवा जरा, कुठलं घर?
मी खिडकीतून खिडकीमधून पाहिलं तर एक जण आत बाहेर करत होता दरवाजामधून. तर आता त्यांच्या पाहुण्यांका पण युनिफॉर्म.
तुमचं काय नाव?
निखिल मस्कर. पाहुण्यांका पण युनिफॉर्म आहे. मला वाटलं पाहुणे आले असतील, मग मी काही हे नाही केलं. पण तो तिसऱ्यांदा जेव्हा आत बाहेर झाला तेव्हा मला जरा डाऊट आला, म्हणून मी बाहेर आलो. बाहेर आलो तर त्यांची गाडीपर्यंत हायवेपर्यंत गेली होती आणि तिकडं पाहिलं तर ती हायवे आळेफाट्याच्या बाजूला वळाली. मग मी आजीला विचारलं इथं बसलेल्या का कोणी आलं होतं का म्हणून. ती म्हणते नाही.
आता इथले स्थानिक शेतकरी असं सांगतायत की 2 दिवसापूर्वी रात्रीच्या वेळेला गाडी इकडनं पुढे गेली, मागे आली.
हां.
आता ही चोरी दिवसा झालेली आहे, याच्यामध्ये काही रेकी झाली असेल का किंवा स्थानिक कोणाचा सहभाग असेल का?
नाही, स्थानिक नसू शकतो, पण पाळत ठेवून झाल्यासारखं असा अंदाज.
मला ठेवून आपण पाहतोय सध्या शेतकरी बांधव खूप अडचणीमध्ये आहे.
हम्म.
असं असताना काबाड कष्ट करून चार पैसे मिळून सोन्याचे दागिने तयार करून आपला आनंद साजरा करत असतो, हौस भागवत असतो, परंतु दागिने घरात ठेवणं या कुटुंबाला तसं महागात पडलेलं आहे. ज्यांचे दागिने चोरी गेले त्या ताई ओतूरला नोकरी करतायत, त्यांचे मिस्टर खेडला शिक्षक म्हणून सर्व्हिस करतायत. आपलं विघ्नहर टाइम्सच्या माध्यमातून सर्वांना आव्हान आहे, शक्यतो दागिने घरामध्ये ठेवू नका, बँकेमध्ये लॉकर भाड्याने घ्या आणि तिथे दागिने सुरक्षित ठेवा. घटना ही दुर्दैवी आहे. या चोरीचा शोध पोलीस लवकरात लवकर लावतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पिंपरी पेंढार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.